नमस्कार. देशात सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. सहाव्या टप्प्याचं मतदान आज देशभरातील विविध ठिकाणी सुरू आहे. सातव्या टप्प्यातील मतदानाची प्रक्रिया पार झाल्यानंतर 4 जूनला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मात्र गेली अनेक वर्षे रखडलेल्या आहेत. मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, संभाजीनगर असेल, पुणे असेल, या मोठ्या महापालिकांबरोबरच राज्यातील नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा गेल्या 2-3 वर्षात झालेल्या नाहीयेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधी नसल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो काही कारभार आहे तो सध्या प्रशासकांच्या हातात आहे. खरं तर लोकप्रतिनिधी ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्था किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी असतात त्यावेळेस लोकांची कामं होत असतात, लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचणं सोपं होत असतं आणि त्या माध्यमातून विविध प्रकारची कामं, विकासाची कामं मार्गी लागत असतात. परंतु मागच्या काही वर्षात राज्यात आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत, त्याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसताना दिसतोय. खरं तर राज्यात नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका रखडल्याने विकासाची जी कामं आहेत त्याला खीळ बसल्याचं चित्र आहे. लोकप्रतिनिधी नसल्याने जो काही कारभार आहे, महापालिका असतील, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याचा जो काही कारभार आहे तो एका व्यक्तीच्या हातात एकवटला आहे. त्यामुळे जे जे कोणी प्रशासक सध्या सार्वजनिक ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या ठिकाणी प्रशासक कोणी काम पाहत आहेत ते प्रशासक हुकुमशाही पद्धतीने तर काम करत नाहीत ना, अशा प्रकारचा प्रश्न, अशा प्रकारचा सवाल उपस्थित होताना अनेक ठिकाणी पाहायला मिळतोय. आपण जर का खोपोली नगरपालिकेचं उदाहरण घेतलं तर खोपोली नगरपालिकेमध्ये सुद्धा सध्या प्रशासक आहेत. पालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत डॉक्टर पंकज पाटील ते सध्या प्रशासक म्हणून पालिकेचं काम पाहत आहेत. खरं तर खोपोली हे मोठं शहर आहे. मुंबई आणि पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या शहरात औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात झालंय आणि शहरीकरण झपाट्याने होत असल्याने इथल्या समस्या मोठ्या आहेत, इथले प्रश्न मोठे आहेत. त्यामुळे या समस्यांवरती मार्ग काढताना पालिकेचं जे प्रशासन आहे ते कुठेतरी कमी पडताना दिसतंय. लोकसभेच्या निवडणुकीत हे सगळं प्रशासन वेगळं असताना, अडकलेलं असताना अनेक समस्यांचा सामना लोकांना करावा लागत होता. लोकांची अनेक कामं रखडलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. पावसाळा आता तोंडावरती आहे, नाले सफाईची कामं असतील किंवा पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर जी काही आपत्कालीन परिस्थिती असते त्याच्यात कोणत्या उपाययोजना करायच्या ती कामं असतील, अशी अनेक कामं लोकप्रतिनिधी नसल्यामुळे ठप्प झाल्याचं चित्र खोपोली शहरात आपल्याला पाहायला मिळते. खरं तर 30 नोव्हेंबर 2021ला खोपोली नगरपालिकेची मुदत संपली. आता 2024 सुरू आहे. साधारण 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आता तिसरं वर्ष या नोव्हेंबरमध्ये पूर्ण होईल. 3 वर्ष खोपोली नगरपालिकेत लोकप्रतिनिधी नाही आहेत. त्यामुळे विकास कामांवर मोठा परिणाम झाल्याचं चित्र आहे. खरं तर लोकप्रतिनिधी असले की प्रशासनावरती एक प्रकारचा कंट्रोल असतो, प्रशासनावरती लोकप्रतिनिधीचा एक प्रकारचा वचक असतो. तो वचकच न राहिल्यामुळं प्रशासन आपल्या पद्धतीने काम करते आणि त्यांना कोणीच विचारायला नसल्यामुळे त्यांना हवे त्या पद्धतीने ते निर्णय घेताना दिसत आहेत. याचं एक मोठं आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे परवा गुरुवारी बुद्ध पौर्णिमेची शासकीय सुट्टी असताना खोपोली नगरपालिकेच्या प्रशासकांनी आणि मुख्याधिकाऱ्यांनी किंवा खोपोली नगरपालिकेचं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने तत्परता दाखवत रात्री 10 वाजता नगरपालिकेच्या खर्चातून बांधलेलं जे 4 शीटचं स्वच्छतागृह होतं ते स्वच्छतागृह अचानक तोडलंय. खरं तर इतकी तत्परता प्रशासनाने का दाखवली हा प्रश्न आहे, कारण इतर कामामध्ये प्रशासन इतकी तत्परता दाखवत नसताना रात्रीच्या अंधारात हे स्वच्छतागृह तोडल्याने संशय निर्माण होतोय आणि संशयाची जी काही सुई आहे ती प्रशासनाकडे आपोआप जाते. जर का ते स्वच्छतागृह अडथळा ठरत होतं तर ते दिवसा सुद्धा तोडतात, असं सार्वजनिक सुट्टी असताना, शासकीय सुट्टी असताना ते का तोडला असा प्रश्न उपस्थित होतो. आणि शहरातील सर्व राजकीय पक्ष या विषयावरती एक शब्दही बोलायला तयार नसताना, सामाजिक कार्यकर्ते या विषयावरती ब्रही काढत नसताना मनसेच्या खोपोलीतील युनिटनं हा प्रश्न हातात घेतला, नगरपालिकेत धाव घेतली, जे नगर अभियंता आहेत वाणी त्यांची भेट घेतली, त्यांना दाब विचारला. मुख्याधिकारी असतील, मुख्याधिकारी प्रशासक डॉक्टर पंकज पाटील आहेत त्यांना दाब विचारला आणि कुठल्या प्रकारे कोणाची परवानगी घेऊन रात्रीच्या अंधारात हे स्वच्छतागृह तोडलं अशा प्रकारचा सवाल मनसेच्या कार्यकर्त्यांनी केला. एक त्यांनी डेडलाईन दिले मंगळवारपर्यंतची, मंगळवारपर्यंत याचं योग्य उत्तर दिलं नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. मुख्याधिकारी आणि पालिकेच्या प्रशासनात जे कोणी काम करतात त्यांना खुर्चीवर बसू देणार नाही अशा प्रकारची धमकीच मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या निमित्ताने दिली. खरं तर जरी लोकप्रतिनिधी नसले तरी जे कोणी शहरातले प्रमुख राजकीय पक्ष आहेत, त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांचे नेते असतील, त्यांनी खरं तर या सगळ्याचा विचार केला पाहिजे. अशा प्रकारे जे काही चुकीची कामं शहरात सुरू आहेत त्यांना आळा घालण्यासाठी पुढे आलं पाहिजे. असं असताना हे सर्व राजकीय पक्ष गप्प का आहेत असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होतोय. शहरात अनेक राजकीय पक्ष आहेत. खोपोली नगरपालिकेची सत्ता अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे इथे नगराध्यक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेसची बडे नेते मंडळी इथं आहेत, शिंदे गटाची बडे नेते मंडळी आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा जो जो काय गट आहे त्यांचे नेते आहेत, काँग्रेस असेल, RPI असेल, मनसे असेल, भाजप असेल, सगळ्याच पक्षाचे प्रमुख लोक या शहरात राहत असताना इतकी मोठी कारवाई चुकीच्या पद्धतीने विशेष म्हणजे पालिकेकडून होते आणि त्यावरती कोणी बोलायला तयार नाही, याबाबत आश्चर्य आहे.
असाच एक प्रश्न आहे, नगरपालिकेची बहुचर्चित भुयारी गटार योजना अनेक वर्ष रखडली होती. त्या योजनेला 96 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर झाला आणि त्या योजनेचं काम गेली 6-7 महिने सुरू आहे. बरं, हे भुयारी गटार योजनेचं काम सुरू असताना रस्ते जे शहरातील प्रमुख रस्ते आहेत ते खोदण्यात आलेले आहेत. हे खोदण्यात आलेले रस्ते दुरुस्त करून देण्याचं काम ठेकेदाराचं आहे, परंतु त्याकडे ठेकेदाराने सपशेल दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे प्रशासक पंकज पाटील असतील किंवा त्यांची जी काही यंत्रणा सध्या काम करते, जे प्रशासन काम करते खोपोली शहरात, त्यांचं याकडे अजिबात लक्ष नसल्याचं दिसते. शहरातले जे रस्ते आहेत ते खोदून ठेवलेले आहेत. पावसाळा आता 2-4 दिवसावरती आलाय. आता आपण मेच्या शेवटच्या आठवड्यात आहोत, जूनमध्ये पाऊस सुरू होईल आणि पावसाळ्यात या रस्त्यांची दयनीय अशी अवस्था होईल आणि खोपोलीकरांना याचा मोठा त्रास सहन करावा लागेल. यावर सुद्धा कोणी बोलायला तयार नाही. विशेष म्हणजे जे राजकीय पक्ष आगामी निवडणुकांना ज्यांना सामोरं जायचंय, नगरपालिकेच्या निवडणुका कधी कधी ना कधी जाहीर होतीलच, ज्यावेळेस त्यांना ज्या राजकीय पक्षांना निवडणुकांना सामोरं जायचंय ते राजकीय पक्ष का बोलत नाहीत असा प्रश्न आहे. लोकांच्या सर्वसामान्यांच्या अडचणीचा, सर्वसामान्यांच्या हिताचा प्रश्न घेऊन राजकीय पक्ष आवाज का उठवत नाहीत असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. बरं, हे जे डॉक्टर पंकज पाटील आहेत हे पूर्वी कर्जत नगरपालिकेत होते. पंकज पाटील कर्जत नगरपालिकेत असताना खोपोलीचा कार्यभार म्हणजे आचारसंहिता निवडणूक खोपोली नगरपालिकेचा कार्यकाळ संपल्यानंतर अनुप दुरे मुख्याधिकारी होते. अनुप दुरे यांच्या बाबतीत सुद्धा प्रचंड वादग्रस्त त्यांची कारकीर्द राहिली, अनेक त्यांच्यावर आरोप झाले. खोपोली नगरपालिकेचा कारभार अनुप दुरे यांच्याकडे असताना पंकज पाटील यांच्याकडे कर्जत म्हणजे ते कर्जतचे मुख्याधिकारी होते. त्यांची अचानक पालघर जिल्ह्यात बदली झाली आणि अनुप दुरे यांचा कार्यकाळ बाकी असताना पंकज पाटील यांना पालघरवरून खोपोलीत आणण्यात आलं. आज पंकज पाटील खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. मधल्या काळात निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी त्यांनी काही कामांची निविदा ई टेंडर जी असतात ती त्याची निविदा वर्तमानपत्रात प्रसिद्ध केली असा आरोप कर्जतचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी यांनी केला होता. त्यांच्या विरोधात तशा प्रकारची तक्रार वरिष्ठ स्तरावरती करण्यात आली होती. त्याच्यावरती काही निर्णय झालेला नाहीये. मुख्याधिकाऱ्यांनी त्याच्यावरती खुलासा केला होता की आचारसंहिता लागण्यापूर्वी ही सगळी प्रक्रिया केली होती आणि आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी वर्तमानपत्राला जाहिरात प्रसिद्धीसाठी दिली होती, आचारसंहिता नंतर जाहीर झाली. तर अशा प्रकारचं जे काही वादग्रस्त सध्या पालिकेत सुरू आहे त्याकडे राजकीय पक्षांचा कानाडोळा आहे आणि त्याचाच फायदा प्रशासन घेताना दिसते. म्हणजे आता आपण दोन मुद्दे घेतले, एकतर जे शौचालय होतं, जे स्वच्छतागृह होतं 4 सीटचं, ते नगरपालिकेने 2019 मध्ये बांधल्याचं कळतंय. मोठ्या प्रमाणात त्यासाठी पालिकेचा निधी खर्च झाला होता. 2019 आणि 2024 3-4 वर्षात असं काय नेमकं कारण आहे की ते बांधलेलं स्वच्छतागृह पालिकेला तोडावं लागलं? बरं, ते तोडलं, अडचण असेल, काही प्रश्न असतील तर ते दिवसा का तोडलं नाही, ते रात्रीच्या अंधारात रात्री 10 वाजता का तोडण्यात आलं? म्हणजे लोकांपासून लपवण्यासाठी हे सगळं पालिकेच्या प्रशासनाकडून जे सुरू आहे ते निषेधार्ह आणि चुकीच्या पद्धतीने आहे.
आपण माउंटन व्ह्यू जो नगरपालिकेकडून जो वासरंगला रस्ता जातो त्याच्यासमोर एक माउंटन व्ह्यू नावाची वसाहत आहे, त्याच्यासमोर एक कंटेनर आता आपल्याला जर आपण गेलात त्या रस्त्याला तर त्याच्यासमोर म्हणजे आता तुम्ही छायाचित्रात बघू शकता की एक कंटेनर आहे आणि कंटेनरला 3 गाळे केलेले आहेत, त्याला शटर बिटर प्रॉपर लावलेत, खाली व्यवस्थितरित्या ग्राउंडला जागा केलेली आहे कंटेनर ठेवायला. हे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? अशा प्रकारची अनेक कामं शहरात सुरू आहेत आणि त्याच्यावरती कुणीच बोलायला तयार नाहीये. खरं तर ज्या पद्धतीने पालिकेचं काम, पालिकेचं प्रशासन सध्या करतंय त्याच्यावरती राजकीय पक्षांनी आवाज उठवला पाहिजे, इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला पाहिजे, माध्यमांनी आवाज उठवला पाहिजे, परंतु कुणीच बोलायला तयार नाहीये. लोकसभा निवडणुकाच्या मधल्या काळात लोकसभा निवडणुकाचा प्रचार होता, सगळे त्या ह्याच्यात व्यस्त होते, बिझी होते. आता निवडणुका 13 मेला संपन्न झाल्या, मावळची निवडणूक संपली आहे, त्यामुळे आता तरी लोकप्रतिनिधी जे कोणी माजी असतील, राजकीय पक्ष असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि माध्यम असतील, यांनी हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे आणि याच्यावरती आवाज उठवला पाहिजे अशी अपेक्षा आहे. खरं तर काही मोजकी माध्यमं याच्यावरती बोलताना दिसत आहेत, परंतु लोकांच्या अपेक्षा अशा आहेत की माध्यमांनीच त्याच्यावरती बोललं पाहिजे, आम्ही काय बोलणार नाही. तर असं ज्या शहरात आपण राहतो, ज्या शहरात चुकीचं काम सुरू आहे त्या शहरात बोललं पाहिजे, चूक प्रशासनाला दाखवली पाहिजे. प्रशासक आणि मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पटेल यांचं काही चुकत असेल तर त्यांना ते समजून सांगितलं पाहिजे, त्यांच्या ते निदर्शनास आणून दिलं पाहिजे. असं कुठेही होताना दिसत नाही. त्यामुळे प्रशासन आपल्या पद्धतीने सुसाट सुटले, त्यांना वाटेल तसे निर्णय घेतले जातात, त्यांना वाटेल तशी कामं केली जातात. शहराचं काय वाटोळ होते, शहराची काय अवस्था होते, जी दुरावस्था शहराची होती त्याचं त्यांना काहीही देणं घेणं नाहीये. कारण जे कोणी अधिकारी पालिकेत काम करतात ते 2-3 वर्षासाठी आलेले असतात, नंतर ते इथून बदलून आपापल्या बदलीच्या ठिकाणी जातात. परंतु इथे लोकप्रतिनिधी असतील, सर्वसामान्य खोपोलीकर असतील, त्यांना वर्षानुवर्षे इथंच राहायचंय, इथंच त्यांचं आयुष्य जाणार आहे. ज्या समस्या असतील, जे प्रश्न असतील त्याचा सामना त्यांना करायचा आहे. असं असताना सर्वसामान्य खोपोलीकर, सर्वसामान्य खोपोलीकरांचं प्रतिनिधित्व करणारे राजकीय पक्ष गप्प का आहेत असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. खरं तर मुख्याधिकारी असलेले डॉक्टर पंकज पाटील प्रशासक आहेत, त्यांच्याच नेतृत्वाखाली सध्या पालिकेचं कामकाज सुरू आहे आणि चुकीच्या पद्धतीने काम सुरू असताना पंकज पाटील यांना नेमका आशीर्वाद कोणाचा, त्यांना कोण पाठीशी घालते? ज्या पद्धतीने सगळी कामं सध्या चुकीच्या पद्धतीने शहरात सुरू आहेत त्यातली 2-3 उदाहरणं आता मी तुम्हाला दिली आणि अनेक अशा गोष्टी आहेत, परंतु ही 2-3 उदाहरणं आहेत. त्यातलं स्वच्छतागृहाचं हे प्रकरण तर अत्यंत गंभीर आहे, जे रात्रीच्या अंधारात पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी, पालिकेच्या लोकांनी ते तोडलंय, हे तर अत्यंत गंभीर प्रकरण आहे. रस्त्याचं जे मी सांगितलं की ज्या पद्धतीने भुयारी गटार योजनेचं काम सुरू आहे, भुयारी गटार योजनेच्या कामासाठी शहरातील सर्व प्रमुख रस्ते खोदून ठेवलेत. पावसाळ्यात त्या रस्त्यावरनं प्रवास करताना खोपोलीकरांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे, मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार आहे. असे प्रश्न असताना, इतक्या समस्या असताना, चुकीच्या पद्धतीने पालिकेचं प्रशासन काम करत असताना त्यांना कुणीही बोलायला तयार नाहीये, त्याचाच फायदा त्यांच्याकडून घेतला जातोय आणि ह्या प्रशासन जे काही चुकीच्या पद्धतीने काम करते त्यांना नेमकं पाठीशी कोण घालते, या सगळ्याच्या पाठीमागे कोण आहे याचा शोध घेणं खरं तर गरजेचं आहे.
लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतात त्यावेळेस त्यांचा वचक प्रशासन असतो आणि त्यामुळे प्रशासन दबावाखाली काम करत असतं. परंतु आता सध्या एकही लोकप्रतिनिधी नसल्याने मुदत संपून सुद्धा 3-1 वर्षाचा कालावधी पूर्ण होऊनही नगरपालिकेची निवडणूक झाली नसल्याने पालिकेच्या प्रशासनाला आवर घालायला कोणीही नाहीये. त्यामुळे ते बेलगामपणे सुटलेत आणि चुकीच्या पद्धतीने काम करताना दिसत आहेत. अर्थात ते जरी चुकीच्या पद्धतीने काम करत असेल तरी मनसेसारखा एक पक्ष उठतो आणि त्यांना जाब विचारतो. परवा मंगळवारी त्याने डेडलाईन दिली मनसेनी, त्याच्यात काय निर्णय होतो, मनसे त्यांच्या पद्धतीने आंदोलन करेलच, परंतु शहरातील राजकीय, सामाजिक आणि सर्व क्षेत्रातल्या लोकांनी, सर्वसामान्य खोपोलीकरांनी एकत्र आलं पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या प्रशासनाला जाब विचारला पाहिजे, हे मात्र निश्चित.